आणि कपिल देव चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
हे दिसारशाचा दरवर्षाचा चारकोप कोलीवाड्याचा, दिसारशाचा दरवर्षाचा चारकोप कोलीवाड्याचा.
हे वैशाख पंचमीला सण आयलाय यो डिंगेश्वर महाराजांचा. वैशाख पंचमीला सण आयलाय यो धावजी महाराजांचा.
हे वैशाख पंचमीला सण आईलाय डिंगेश्वर महाराजांचा. हे वैशाख पंचमीला सण आईलाय धावजी महाराजांचा.
चारकोपचे कोल्यांचे हौशे मौजेचा, चारकोपचे कोल्यांचे हौशे मौजेचा, दिस आईला यो सोन्याचा,
आईला यो सोन्याचा, दिस आईला यो सोन्याचा.
डिंगेश्वराची पालखी निघाली, डिंगेश्वराची पालखी निघाली, आज चारकोप ये गावाला.
हे आगरी कोल्यांच्या हौशे मौजेचा, दिस आईला सोन्याचा. आगरी कोल्यांच्या हौशे मौजेचा, दिस आईला सोन्याचा.
हे वैशाख पंचमीला सण आयलाय यो डिंगेश्वर महाराजांचा. वैशाख पंचमीला सण आयलाय यो धावजी महाराजांचा.
देऊळ सजलाय सारा तुझाच, देऊळ सजलाय सारा तुझाच, रंगन रंगलाय पालखीला,
रंगलाय पालखीला, रंगलाय पालखीला.
पान फुलांनी गाभारा सजला, पान फुलांनी गाभारा सजला, तुझ्या नावाचा आवाज घुमला.
नावाचा आवाज घुमला, तुझ्या नावाचा आवाज घुमला.
हे भोल्या भक्तांनी गुलाल उडविला तुझ्याच या पालखीला. भोल्या भक्तांनी गुलाल उडविला तुझ्याच या पालखीला.
हे वैशाख पंचमीला सण आयला यो डिंगेश्वर महाराजांचा. वैशाख पंचमीला सण आयला यो धावजी महाराजांचा. विजय भंडारी भक्त यो तुझा, विजय भंडारी भक्त यो तुझा, आला पालखीला खांदा लावाला.
पालखीला खांदा लावाला, आला पालखीला खांदा लावाला.
नम्रता ताई आली देवलाला, नम्रता ताई आली देवलाला, तुझा मानाचा मान देवाला.
देवाला, तुझा मानाचा मान देवाला.
हे चला चला जाऊ सोहला पाहू माझ्या डिंगेश्वर या देवाचा. चला चला जाऊ सोहला पाहू माझ्या डिंगेश्वर या देवाचा.
हे वैशाख पंचमीला सण आयला यो डिंगेश्वर महाराजांचा. वैशाख पंचमीला सण आयला यो धावजी महाराजांचा.
डिंगेश्वराची पालखी निघाली आज देवांच्या या भेटीला. ज्योतिंग देवाचा मान पहिला.
देवाचा मान पहिला, ज्योतिंग देवाचा मान पहिला.
जोटिंग देवाला मान पहिला, दिला या वैशाख पंचमीला, उखल देवाले संगतीला.
देवाले संगतीला, उखल देवाले संगतीला.
हे गौला देवाला मानियो दिला त्याच्या या उत्सवाला. मान साडी चोलीचा तरी मरी आईला भक्त आईला न पालखीला.
हे वैशाख पंचमीला सण आयला यो डिंगेश्वर महाराजांचा. वैशाख पंचमीला सण आयला यो धावजी महाराजांचा.
हे दिसार दरवर्षाचा चारकोप कोलीवाड्याचा, दिसारशाचा दरवर्षाचा चारकोप कोलीवाड्याचा.
हे वैशाख पंचमीला सण आयला यो डिंगेश्वर महाराजांचा. वैशाख पंचमीला सण आयला यो धावजी महाराजांचा.
हे वैशाख पंचमीला सण यो आईलाई डिंगेश्वर महाराजांचा. हे वैशाख पंचमीला सण यो आईलाई धावजी महाराजांचा.
चारकोपचे कोल्यांचे हौशे मौजेचा, चारकोपचे कोल्यांचे हौशे मौजेचा, दिस आईला यो सोन्याचा.
आईला यो सोन्याचा दिस आईला यो सोन्याचा.
डिंगेश्वराची पालखी निघाली, डिंगेश्वराची पालखी निघाली, आज चार कोपये गावात.
चार कोपे गावाला, चार कोपे गावाला.
हे आगरी कोल्यांच्या हौशे मौजेचा, दिस आईला सोन्याचा. आगरी कोल्यांच्या हौशे मौजेचा, दिस आईला सोन्याचा.
हे वैशाख पंचमीला सण आयला यो डिंगेश्वर महाराजांचा. वैशाख पंचमीला सण आयला यो धावजी महाराजांचा.
देऊळ सजलाय सारा तुझाच, देऊळ सजलाय सारा तुझाच, रंगन रंगलाय पालखी.
रंगलाय पालखीला, रंगलाय पालखीला.
पाना फुलांनी गाभारा सजला, पाना.
बोल काय पण.
अ, वर्षाचा एक सण येतो हौसे मासेचा, त्याच्यात सगळ्या घरोघरी पाहुणे वगैरे येतात, खाऊन पण मजा करतात, नाचतात वगैरे. वैशाख पंचमीच्या दिवशी आमची डिंगेश्वर देवाची पालखी असते. त्याच्यामध्ये आमच्या अख्ख्या चारकोप गावामध्ये सगळ्यांची घरं पाहुण्यांनी भरलेली असतात आणि देवळात जाऊन वगैरे दर्शन करून अ, येऊन नाचून गाऊन सगळे मजेत असतात.
की जय.
धावजी महाराज की.
जय.
विजय भंडारी भक्त यो तुझा, विजय भंडारी भक्त यो तुझा, आला पालखीला खांदा.
पण आहे. खरोखर असं वाटते काय ज्याचं त्याचं लगीन काय
अशी गरीबाच्या घरात चपलाची ढीग, कवरे पाहुणे,
थंडे
आणि देवाच्या देवाची लहान इंडियन असला सुगंध येत होता.
अक्षरशः असं वाटते का देव आकाशात निघाला काय.
वैशाख पंचमीला सण आयलाय यो डिंगेश्वर महाराजांचा. वैशाख पंचमीला सण आयलाय यो धावजी महाराजांचा.
डिंगेश्वराची पालखी निघाली आज देवांच्या या भेटीला, ज्योतिंग देवाचा मान पहिला.
देवाचा मान पहिला.